अरे दिवंडी दिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या, साऱ्या साऱ्या जगाला कळू द्या, अखंड हिंदुस्थानात नवा सूर्योदय झालाय. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
शंखनाद भिनला हा आज आभाळी, जाणत हा राजा अवतरला जगती. शंखनाद भिनला हा आज आभाळी, जाणत हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, ये सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी. आस्ते कदम आस्ते कदम राज आलं, आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम राज आलं, आस्ते कदम जी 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 राज आलं आलं जी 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 राज आलं आलं जी जी. ए भिन भिनला कंठात आक्रोशी हा रणी गरजला असा मर्द मावळा. भिन भिनला कंठात आक्रोशी हा रणी गरजला असा मर्द मावळा. वाघिणीच्या पोटी असा छावा जन्मला.
जी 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 राम राजा आला जी जी. शत्रूच्या उरी सिंहासनी बैसला. आस्ते कदम राज आला आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम राज आला आस्ते कदम. शंखनाद भिनला हा आज आभाळी, जाणता हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी. आस्ते कदम आस्ते कदम राज आला आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम राज आला आस्ते कदम.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक आईचा पुत्र जाहला. मराठ्यांच्या रक्ताने या भगवा इतिहास लिहिला. जात धर्माचा शत्रू नव्हता तो, आधार दिने दुबळ्याला. त्रिवार असावा मुजरा आमचा गडकिल्ल्यांच्या या श्रीमंताला.
किती माणसं देऊ शकू? तीन हजार, पाच हजार?
नगराज साठ.
मग
स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरेआम विटंबना चालली आहे. हा बंदोबस्त झालाच पाहिजे. होत नसेल तर आम्ही तलवार घेऊन निघू पन्हाळ्याच्या वाटेवर.
अहो साहेब, मराठी माय माऊलीसाठी आम्ही रगात नाही सांडायचं तर काय उपयोग आहे या देहाचा? आऊसाहेबांनी पन्हाळ्याचा इडा दिला आपल्याला. गड्यानो, आता जीव गेला तरी चालल, पर पन्हाळा मारायचा. आपण हत्यार उचलायचं ते राजांसाठी, आऊसाहेबांच्या शब्दासाठी आणि महाराष्ट्राच्या मातीसाठी.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ आहे तुला मायभूमीची.
सीधी तरह बताओ, वरना खामखा मारे जाओगे.
रगात सांडूस ते आमचं पन्हाळ्याव, रक्तात शिवाजी आमच्या. जिथं सांडल तिथून हजार शिवाजी जन्माला येत्या.
मामा, अहो अशी कडू कारली आणि तिखट मिरच्या भाकरी संगट कच्च्या चावून खातो आम्ही.
मर्दाची सरत लावून शान तुफान विमान नाच करू बघतो जीव शिवबाच्या पायावरी.
इतना आसान नहीं है ये किला हासिल करना.
एक वाघाच्याच हिमतीची कामगिरी आहे.
तुम्ही फक्त बोट दाखवायचं ना, आम्ही उडी घ्यायची.
पन्हाळा घ्यायचाच नाही कर आणि तो एकाच घावात घ्यायला हवा आणि त्यासाठी आपला मनसुबेबाज मराठी वाघच हवा.
गनिम असू दे काळ लाख सहरी त्याच्या डोसक्यावरी पोलादी मुठीन दुश्मनाचे पोलादी टाचन तुडवून शान सौराज्य सगुराम राज्या परी.
आमचं नाव, आमची जात, आमचं रगात एकच, शिवाजी. शिवाजी.